Chandgad Vidhansabha निवडणुकीच्या प्रचारार्थ महागाव इथे आयोजित केलेल्या ह्या प्रचारासाठी व्यासपीठावर उपस्थित या महाराष्ट्राचा दिल्लीत पोचलेला बुलंद आवाज, आपल्या सर्वांचे लाडके खासदार श्री डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, माझ्या आई संध्यादेवी कुपेकर, देवणे साहेब, हत्तरगी काकी साहेब, खास kolhapurहून आलेले आमच्या जिल्हाध्यक्ष अश्विनीताई माने, ज्यांचं आत्ताच भाषण झालं त्या स्वातीताई कोरी, माझे काका बाळासाहेब कुपेकर, बंधू रामराज कुपेकर, इथं उपस्थित असलेले सुनील शिंत्रे सर, माझे अजून एक बंधू संभाजीराव देसाई शिरोलीकर, विष्णुपंत केसरकर साहेब, मुकुंददादा शिवाजीराव सावंत साहेब, शिवाजीराव माने, बाळीश नाईक, ज्यांचं आत्ताच खूप उत्कृष्ट भाषण झालं ते अखलक मुजावरभाई बाळकृष्ण परीट साहेब, आमचे मार्गदर्शक एम जे पाटील साहेब, अशोक तरडेकर साहेब, रचनाताई होलम, विजय देसाई, नारायण वाईंगडे, परशुराम कांबळे, काँग्रेसचे पदाधिकारी प्रशांत देसाई, मल्लिकार्जुन आरबोळे साहेब, विद्याताई पाटील, आंबेवाडकर साहेब व ज्यांनी आपल्या उमेदवारीला पाठिंबा दिलाय ते प्राध्यापक वसंत चांदूरकर, श्री अरविंद कुरणे साहेब, रवींद्र कोलप साहेब, दयानंद कांबळे साहेब. अनेक वर्षापूर्वी डॉक्टर साहेब या महागावात एक हत्तीवरनं मिरवणूक निघाली होती. आदरणीय स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या कामावर भाळून ह्याच त्या महागाव भागाने कुपेकर साहेबांची हत्तीवरनं मिरवणूक काढली. त्या महागावमध्ये आज ही सभा होते याचा मला विशेष आनंद वाटतोय. आज सर्वप्रथम मी माफी मागेन माझ्या महिला भगिनींची, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्यामुळे थोडीशी आपली गैरसोय झाली, थोडं आपल्याला उन्हात बसावं लागतं, मी आपली माफी मागते. पण ह्या मंचावरून मी तुम्हाला आज विश्वास देते की ज्या दिवशी महाविकास आघाडीचं सरकार येईल, 5 वर्ष मायेची सावली तुमच्यावर धरल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास आज मी तुम्हाला सर्वांना देते. साहेब, गेले विधानसभेची निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे. आज मंगळवार आहे, आज बुधवार आहे, पुढच्या बुधवारी मतदान आहे. कदाचित ह्या वेळेपर्यंत निम्म अधिक मतदान झालेलं असणार आहे. गेले काही दिवस chandgad gadhinglaj ajaraचा मी दौरा करत आहे. 300 वाड्या वस्त्यांचा आमचा हा मतदारसंघ आहे साहेब, आणि प्रत्येक ठिकाणी जिथं मी जाते तिथे एक अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, एक अतिशय उत्तम प्रतिसाद मला सगळीकडून मिळत आहे. विशेषतः माझ्या या महिला भगिनी यांचा पाठिंबा मला फार मोठ्या प्रमाणात मिळताना दिसत आहे.
आज या विभागात आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा, स्वर्गीय कुपेकर साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता, आज मला खरोखर कौतुक करायचं आहे की हे सर्व कार्यकर्ते रात्रीचा दिवस करतात आहे आणि स्वतः उमेदवार असल्यासारखं आज इथं राबत आहेत. कारण आम्ही सर्वांनी एक निर्धार केलाय, आम्ही सर्वांनी एक निर्धार या मतदारसंघात केलाय की 23 तारखेला जेव्हा महाराष्ट्रात पहिला गुलाल पवार साहेबांच्यावर पडेल तो chandgad vidhansabha मतदारसंघातून पडला पाहिजे, हा निर्धार करून आम्ही या निवडणुकीच्या लढाईत उतरलेलो आहे. लोकसभेला ज्याप्रमाणे निवडणूक छत्रपती शाहू महाराजांची जनतेनं हातात घेतली साहेब, त्याच प्रकारे ही निवडणूक पण जनतेनं आपल्या हातात घेतलेली आहे. त्या शेतकऱ्यांनी हातात घेतले की ज्यांचं कंबरडं मोडण्याचं काम या युती सरकारनं केलंय. GST सारखा टॅक्स असेल, 5 वर्षात खताच्या किमती 450 वरून 1500 पर्यंत गेल्या, खताच्या किमती चौपट झाल्या, मजुरी वाढली, वीज वाढली, पण आमच्या ऊसाचा दर मात्र वाढला नाही. 5 वर्षापूर्वी 2900 रुपये होता, आज 3000 आहे, म्हणजे फक्त 7% वाढ झालेली आहे. सोयाबीनचा दर उलट 4200 होता, तो आज पण 4000 आहे. काजूचा भाव त्यावेळी किमान 150 रुपयाला गेला होता, पण ह्यावेळी मी स्वतःची काजू 80 आणि 100 रुपयानं विकलेली आहे. अशा प्रकारचं काम या युती सरकारनं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना वाटलं होतं की शेतकऱ्यांचा हा रोष बघून दादा काहीतरी सरकार चांगला निर्णय घेईल, पण तसं काही घडलं नाही. GST सारखा कर कमी झाला नाही, आमच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला नाही, विजेचे दर कमी झाले नाहीत. आम्हाला वाटत होतं, आम्हाला अपेक्षा होती की उसाला किमान 3500चा दर मिळेल, सोयाबीनला 6500चा मिळेल, काजूला 180 रुपयाचा मिळेल, पण ह्यापैकी कुठलीही गोष्ट आज झालेली नाही. या उलट माझ्या ह्या माता भगिनी महागाईनं त्रस्त आहेत. ऐन दिवाळीच्या तोंडावर तेलाचा डब्बा 800 रुपयानं वाढवलेला आहे. पण सगळ्यात जर माझ्या महिला भगिनींचा जिव्हाळ्याचा प्रश्न असेल, आज मी एका गावात गेलो होतो, सगळ्या महागाईबद्दल बोलले, तर माझी एक महिला भगिनी उठून उभी राहिली आणि मला म्हणाली, ते तेलाचं आणि डाळीचं ठीक आहे ताई, सोन्याचं काय ते बोला. आमच्या महिलांना सगळ्यात जर महत्वाची काळजी कसे असेल तर आमच्या सोन्याचं काय. त्यांनी मला सांगितलं की ताई, मुलांची लग्न कशी करायची, सुनेच्या अंगावर काय दागिना घालायचा, मुलीच्या अंगावर आम्ही काय दागिना घालायचा, अशी ही बिकट परिस्थिती आहे. बेरोजगारी दिवसेंदिवस वाढायला लागले. आता सुग्गीचे दिवस आहेत ताई, तुम्ही सगळे खळ्यावर असताय मळणीला, त्यामुळे आमचा प्रचार पण खळ्यावरच चाललाय. एका खळ्यावर मी गेले, तिथं एका भगिनीनं सांगितलं मला, तिने अगदी अस्सल गावरानी भाषेत मला सांगितलं. आम्ही विचारलं ताई ते 1500 रुपये तुम्हाला मिळतात, ह्याच्यावर चर्चा आम्ही करत होतो. त्यावेळी तिला काकी, तिने मला अगदी अस्सल ग्रामीण भाषेत सांगितली, वशाड पडले म्हणाले.
1500 रुपये वशाड पडले. म्हणाली आमची ही पोरं उनाडक्या करत फिरायला लागल्यात, आम्ही यांना कॉलेजला पाठवलं, ह्यांना डिग्री दिली, पण ह्यांच्या हाताला नोकरी नाही आहे. आज आमची ही ग्रॅज्युएट झालेली उच्च शिक्षित मुलं मळण्या काढायला लागलेत. हे दुःख आहे, ही महागाई, हे बेरोजगारी, हे सामान्य माणसाचं दुःख आहे आणि ह्याच्याकडं मात्र कोणाचंही लक्ष नाही. आपल्या हक्काच्या 2 लाख नोकऱ्या या गुजरातमध्ये पाठवण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. आज खरोखर ऐरणीवर आलेला प्रश्न आहे तो म्हणजे महिलांच्या माझ्या सुरक्षिततेचा. आज 3-3 वर्षाच्या छोट्या मुलींवर अत्याचार व्हायला लागलेत. अमानुष म्हणजे तोंडानं बोलता येत नाही अशा प्रकारचे अत्याचार महाराष्ट्रातल्या महिलांवर व्हायला लागलेत. धनाढ्य लोकांच्या गाड्या, कोट्यावधी रुपयाच्या गाड्या आज सर्वसामान्य जनतेला चिरडून जायला लागलेत आणि त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे युती सरकार करायला लागलंय. आज ज्या फुले आंबेडकरांनी फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या फुले शाहू आंबेडकरांनी आपलं आयुष्य घालवलं कशासाठी? तर समता आणि बंधुत्व, आपण सगळे एक आहोत हा विचार त्यांनी महाराष्ट्राला दिला. पण त्याच महाराष्ट्रात हा भाजपसारखा पक्ष आपल्याला काय शिकवायला लागलाय? आज त्यांनी एक नारा दिलाय, बटेंगे तो कटेंगे. किती वाईट परिस्थिती आहे बघा. जाती जातीमध्ये तेढ कशासाठी? फक्त मतदान मिळवण्यासाठी, फक्त सत्ता मिळवण्यासाठी. आज आपण हिंदू मुस्लिम असू देत, मराठा दलित असू देत, मांग मातंग असू देत, आपण सगळे एकोप्यानं राहणारे लोक आहोत. पण तिथे तुम्ही नारा देता बटेंगे तो कटेंगे. या व्यासपीठावरून आपण सगळेजण नारा देऊया की ही कूटनीती उधळून लावायची असेल तर जुडेंगे तो जितेंगे हा नारा आपण या व्यासपीठावरून देऊया. आम्ही सगळे एक आहोत. आम्ही आमच्यात तुम्ही मतभेद, आमच्यात तुम्ही जाती जातीची तेढ निर्माण करू शकणार नाही. आज तुम्ही बघितलं असेल की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जो असतो तो बायबलवर हात ठेवून शपथ घेतो. कशावर हात ठेवतो? बायबलवर. पण आपल्या देशात आपण कशावर हात ठेवून शपथ घेतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर हात ठेवून आपण शपथ घेतो. कारण हा धर्म निरपेक्ष देश आहे आणि हा धर्म निरपेक्ष देश तसाच राहायचा असेल तर ती जबाबदारी तुमची आणि माझी आहे. गेल्या 2 वर्षात आपण काय बघितलं? ह्याच्या आधी आम्ही कधीतरी बातमी ऐकायचो की एखादा आमदार फुटला, एखादा खासदार फुटला, पण या भाजप सरकारनं काय केलं? पैशाचा वापर केला, CBI वापरलं, ED वापरलं आणि पहिल्यांदा आम्ही देशात असं बघितलं की होलसेलनं आमदार विकले गेले. कधी 40 आमदार, कधी 50 आमदार, कधी 15 खासदार, कधी 10 खासदार. लोकशाहीचा अक्षरशः बाजार मांडला ह्या देशात. आणि त्यामुळं वयाच्या 84व्या वर्षी वयाच्या 84व्या वर्षी तुमचा आणि माझा नेता आदरणीय पवार साहेब या लढाईच्या मैदानात उतरलेले आहेत. ही लढाई ते कुणासाठी करतात आहे, तर तुमच्या आणि माझ्यासाठी ही लढाई करतात आहे, हे मला अभिमानानं सांगायचं वाटतंय. आज ते लोकशाही जिवंत राहण्यासाठी ही लढाई करतात, महाराष्ट्राचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याची लढाई करतात आणि म्हणून या लढाईत आपण सगळ्यांनी त्यांची साथ दिली पाहिजे. आज chandgad vidhansabha मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत. दळणवळणाच्या सोयी, माफ करा महिनाभर प्रचार झाल्यामुळे जरा घसा आज <laughs> साथ दे. आज अनेक प्रश्न आहेत. दळणवळणाच्या सोयी पाहिजेत, आरोग्याच्या सोयी पाहिजेत आपल्या मतदारसंघात, उद्योग आला पाहिजेत, महिलांच्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. नक्कीच स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी इथं चित्रीसारखा, फाटकवाडीसारखा, उच्चंगीसारखे प्रकल्प केले, 100 काटाचं हॉस्पिटल उभं केलं आणि शाश्वत विकास म्हणजे काय ह्याचं उदाहरण ते आपल्या सगळ्यांसमोर घालून गेले. आज ज्या ज्या गावात जाते तिथे नक्कीच कोणी ना कोणीतरी महिला उभी राहते आणि मला सांगते की ताई तू प्रचार करायची गरज नाही, तुझ्या बाबांना आम्हाला पाणी दिलंय, आम्ही ते विसरणार नाही. हे सांगणारी महिला प्रत्येक गावात आज मला भेटत आहे. शाश्वत विकास म्हणजे काय असतो ह्याचं जिवंत उदाहरण त्यांनी आपल्या समोर घालून दिलेलं आहे. आज आपल्या विधानसभा मतदारसंघात फार मोठी चर्चा आहे, 1600 कोटीचा विकास, 1600 कोटीचा विकास, मोठे मोठे दादा डिजिटल सगळीकडे लागलेले आहेत. पण दुर्दैव असं आहे की आम्ही सगळीकडे बघायला लागलोय, आम्हाला हा 1600 कोटीचा विकास कुठं दिसत नाही. दिसायला लागलंय ते खड्ड्यांनी चाळण झालेले रस्ते, निकृष्ट दर्जाचे रस्ते आम्हाला दिसायला लागलेत. आज आम्ही सहजपणे चर्चा केली की विरोधकाचाही अभ्यास करायला लागतो निवडणुकीत, रणनीती आखायला, म्हणून आम्ही त्यांच्या 40 प्रमुख कार्यकर्त्यांची नावं काढली आणि आश्चर्याचा धक्का बसला की 40 पैकी 38 कॉन्ट्रॅक्टर होते. म्हणजे इथं सर्वसामान्य कार्यकर्ता कोणी नव्हता. बंधू आणि भगिनींनो, विचार करा की 1600 कोटीचा विकास नेमका कुणाचा झालेला आहे. मला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना त्या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे. आज साहेब ज्याचा स्वातीताईंनी उल्लेख केला, एक महिला म्हणून कधी कधी आम्ही सॉफ्ट टार्गेट असतो की कुणी उठावं आणि आमच्यावर टीका करावी असं त्यांना वाटतं. तर मी तुम्हाला ह्या मंचावरून सांगेन की ते विचारतात आहे, AVH बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करतात आहे. मला त्यांना विचारायचं आहे की बाबा AVH सारखं एक आसमानी संकट या chandgad तालुक्यावर आलं होतं, तिथलं पर्यावरण नष्ट होणार होतं, आरोग्य नष्ट होणार होतं. 3 वर्ष रस्त्यावर उतरून आम्ही लढाई केली. वेळ प्रसंगी दादा मी स्वतः 3 दिवस जेलमध्ये राहिलेला आहे आणि तो 200 कोटीचा प्रकल्प या देशातलं एकमेव उदाहरण आहे की चालू झालेला प्रकल्प चंदगडमधून हद्दपार करण्याचं काम आम्ही केलं होतं. या निवडणुकीत उभारलेल्या प्रत्येक उमेदवाराला मला विचारायचं की या जनतेच्या लढाईत तुम्ही कुठं होता?
या प्रश्नाचं उत्तर त्यांनी नक्की या येणाऱ्या काळात द्यावं अशी माझी इच्छा आहे की या आंदोलनात तुम्ही कुठं होता? नुसतंच हे आंदोलन नाही, उच्चंगीसाठी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलनं केली होती. कुठलाही विषय घ्या, कुठलाही विषय घ्या आणि येणाऱ्या उमेदवारांनी सांगावं की जनतेच्या प्रश्नासाठी ते रस्त्यावर उतरले, जन आंदोलन केलंय आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचं त्यांनी काम केलंय. अजून एक प्रश्न मला विचारतात की ताई का आल्या? नक्कीच 2019 मध्ये खरं तर दादा 7-8 वर्ष आईसाहेबांच्या बरोबर अतिशय प्रामाणिक काम केलं होतं. chandgad gadhinglaj ajara पिंजून काढला होता. मी सांगते आजही आम्ही तिथं छाती ठोकपणे सांगायचं की या 300 गावापैकी कुठल्याही गावाचं नाव सांगा आणि आम्ही काम सांगतो. अशा प्रकारे कानाकोपऱ्यात काम पोचवायचं काम आम्ही केलं होतं. आजही डोळे मिटून मला चंदगडमधली खळणेकरवाडी कुठं आहे विचारा किंवा आमच्या gadhinglajमधला लमानवाडा कुठं आहे, मी नकाशावर बोट ठेवून तुम्हाला सांगू शकते. अशा प्रकारे काम करत असताना काही वैयक्तिक कौटुंबिक संघर्षामुळे 2019ची निवडणूक मी लढवू शकले नाही. पण आमचं भरलेलं वाढलेलं ताट दादा आम्ही दुसऱ्यासमोर ठेवलं. शरद पवार साहेबांनी विश्वास टाकला, आई साहेबांनी विश्वास टाकला आणि ही आमदारकीची माळ तुमच्या गळ्यात कधीही तुमच्या आयुष्यात पडली नसती. हा प्रामाणिक राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता तुमच्या पाठीशी उभारला आणि तुम्हाला आमदार केलं. खरं तर एवढी मोठी भेट दिल्यावर माणसांनी कृतज्ञता व्यक्त करायची असते, पण त्यांनी काय केलं? त्यांनी निवडून आलेल्या पहिल्या वर्षात आई साहेबांचा फोटो डिजिटलवरून काढण्याचं काम केलं. त्यांना आई साहेबांचा फोटो पण सहन होईना डिजिटलवर. जो उच्चंगी प्रकल्प कुपेकर साहेबांनी आणला, 80% त्यांच्या कारकिर्दीत पुरा झाला, उरलेला आमच्या कारकिर्दीत आई साहेबांच्या पूर्ण झाला. फक्त एक 20 लाखाचं काम शिल्लक होतं आणि तो प्रकल्प आई साहेबांची कारकीर्द संपल्यानंतर 2-3 महिन्यात पूर्ण झाला. पण त्या प्रकल्पाच्या उद्घाटनाला आई साहेबांना बोलवण्याचं सौजन्य पण तुम्ही दाखवलं नाही. ही एवढी मोठी कृतज्ञता. आणि त्यापेक्षा मोठं काम तुम्ही कुठलं केलं तर ज्या आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला आमदार केलं होतं, ज्या आदरणीय पवार साहेबांनी आणि आई साहेबांनी त्यावेळी तुम्हाला निवडून दिलं होतं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही पक्ष बदलून गद्दारी करण्याचं काम केलं होतं. आज या मंचावरून मी तुम्हाला सांगते की नंदाताई परत का आले? नंदाताई नुसती परत आलेली नाही, तिला पवार साहेबांनी पाठवलंय. आणि कशासाठी पाठवलंय तर या गद्दारांना आणि गद्दारी गाडायला मला पाठवलंय आणि त्याच्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. आज अनेक धनाढ्य उमेदवार आज आपल्या समोरून येत आहेत. पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर होतोय. मतदार आणि मतदान विकत घेऊन आपण निवडणूक जिंकू शकतो अशा प्रकारचा विचार असणारे हे उमेदवार आहेत.
इथं gadhinglajमध्ये एवढा नाही आहे, पण chandgadमध्ये मोठ्या प्रमाणात दडपशाही आणि गुंडगिरी चालू आहे, कार्यकर्त्यांना धमक्या द्यायला चालू आहे. कुठंतरी या सगळ्यांचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. आज आपला हा मतदारसंघ शांत, संयमी, सुसंस्कृत, त्याचप्रमाणे स्वाभिमानी मतदारसंघ आहे. इथं कुठल्याही प्रकारची गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. आज जर कुणी तुम्हाला धमक्या दिल्या, ज्यांनी लोकशाहीचा बाजार मानलाय, गुंडगिरी कुणी चालू केले, त्या कुणी जर धमक्या दिल्या तर बंधू आणि भगिनींनो, घाबरायचं आणि दडपून जायचं काम तुम्ही करू नका. कारण आदरणीय पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांची ही लेक तुमच्या सोबत आहे, हा विश्वास तुम्हाला मी देते. जर वेळ आली तर या दादागिरी करणाऱ्या सगळ्या उमेदवारांना ताईगिरी काय आहे हे दाखवून दिल्याशिवाय मी राहणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला या व्यासपीठावरून देते. विरोधक अपप्रचार करतील, तात्पुरता विचार घेऊन आलेले उमेदवार आहेत, एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट करतील, पण मूळ उद्देशापासून तुम्ही कुणी विचलित होऊ देऊ नका. आपल्याला या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, काँग्रेसच्या राहुल गांधी साहेबांचे, उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. ही निर्णायक लढाई आहे, त्यामुळे आपण विचार करून मतदान करा ही विनंती करेन. सगळे उमेदवार डोळ्यासमोर आणा. मी अजिबात म्हणणार नाही की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांची लेक आहे म्हणून मला मतदान करा. मी तुमच्या समोर एक सुशिक्षित, एक अभ्यासू नेतृत्व, एक सक्षम पर्याय म्हणून उभी आहे. सगळ्यांची शैक्षणिक पात्रता तपासून बघा, सगळ्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून बघा. माझ्यावर पण केसेस आहेत, माझ्यावर पण केसेस आहेत, पण मला अभिमान आहे त्या केसेसचा, कारण एव्हीएचचं जन आंदोलन केलं म्हणून ते आरोप माझ्यावर आहेत. आजही gadhinglaj आणि chandgadच्या कोर्टामध्ये या सगळ्या केसेस माझ्यावर चालू आहेत. आपण महिला आहोत, दुकानात गेलं तर एका दुकानात साडी घेत नाही, 5 दुकानात जातोय, 100 साड्या बघतोय. एक साडी घेताना ताई एवढा विचार करताय, तर 5 वर्षाचा आमदार निवडून घेताना चांगलाच विचार कराल, ही माझा विश्वास आहे तुम्हाला. आज आपण या chandgad vidhansabha मतदारसंघासाठी एक विजन आहे. आपल्याला इथले दळणवळणाचे प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक कान्याकोपऱ्यात ST गेली पाहिजे. ज्या प्रकारे gadhinglajमध्ये आहे तसं chandgadमध्ये 100 खाटाचं हॉस्पिटल आलं पाहिजे. इथं मोठ्या प्रमाणात उद्योगधंदा आला पाहिजे. बचत गटांच्या महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. इथे कृषीवर आधारित उद्योग आला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी GST सारखा कर रद्द झाला पाहिजे, कर्जमाफी मिळाली पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. अशा अनेक आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. मला तुम्हाला सांगायचं आहे की जर मला ही संधी तुम्ही दिलीत तर जेव्हा विधानसभेत मला पाठवाल त्यावेळी त्या विधानसभेमध्ये 288 आमदार बसलेले असतात. तिथं त्या सगळ्यांच्यातून उठून उभारावं लागतं, तिथं प्रश्न मांडावे लागतं, त्याच्यासाठी अभ्यास लागतो, धडाडी लागते, पाठपुरावा करायला लागतो. मला खात्री आहे की त्यासाठी मी एक सक्षम पर्याय तुमच्यासमोर उभी आहे. जाता जाता एवढीच विनंती करेन की जी उमेदवारी यशापर्यंत पोचणार नाही, सगळे उमेदवार काही निवडणुकीत जिंकायसाठी उभारलेले नाही आहेत, काही उमेदवार आमची मतं खाण्यासाठी उभारलेले आहेत. त्यामुळे विशेषतः gadhinglaj आजऱ्याच्या जनतेला मला विनंती करायची आहे की आपल्या विभागातून पण एक उमेदवारी आलेली आहे. जी उमेदवारी कडेला जाणार नाही, यशापर्यंत जाणार नाही, त्या उमेदवारीवर आपलं मतदान वाया घालवू नका, हे मी आज तुम्हाला विनंती करते. येत्या 20 तारखेला मतदान आहे आणि माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. काय आहे चिन्ह? तुतारी वाजवणारा माणूस. आणि EVM मशीनवर वरून 2 नंबरला माझं नाव असणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आज बाबासाहेब कुपेकरांची लेक तुमच्याकडं मतदान मागायला आले, जर मला ही संधी